काल मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी मला राधानगरी तालुक्यातील कौलव या गावातून एका तरुणाचा निनावी नंबरवरून फोन आला आणि त्याने त्या गावामध्ये एका कुटुंबात नरबळी होण्याची शक्यता वर्तवली. खरं म्हणजे कौलवसारख्या गावात नरबळी होण्याची शक्यता कितपत आहे याविषयी मला शंका होती. तशी मी त्याच्याकडे चौकशी केली असता नरबळी की पशुबळी असे विचारलं असता काहीतरी होण्याची आहे शक्यता आहे, परंतु तुम्ही तात्काळ त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे अशी कळकळीची विनंती संबंधित तरुणांनी मला केली. हा फोन ठेवून लगेचच मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राधानगरी तालुका अध्यक्ष आणि कौलव गावचेच नागरिक असलेले प्राध्यापक विश्वास पाटील आणि कौलव गावचे दुसरे माझे मित्र जालिंदर पाटोळे यांना संपर्क करून सदर माहितीची खात्री करण्यास सांगितले. तेव्हा दोघांच्याकडूनही यात काही तथ्य असल्याचे आणि गावात त्याविषयी चर्चा असल्याचे लक्षात आले. तात्काळ मी काही कार्यकर्त्यांना घेऊन कौलव या ठिकाणी पोहोचलो. तोपर्यंत त्या गावचे सरपंच आणि बाकी काही सजग नागरिकांनी संबंधित व्यक्तीच्या घरी जाऊन चौकशी केली होती. संबंधित शंकर माने, शरद माने ही व्यक्ती काहीतरी घरात करत होती आणि त्याच्या एका घरातल्या खोलीमध्ये त्याने खड्डा खोदला होता देवघराच्या समोर. तिथे काही पूजा अर्चा केल्याची लक्षणं सुद्धा त्या ठिकाणी दिसत होतं आणि त्याला काही विचारलेल्या प्रश्नामध्ये काही विरोधाभासी असणारी वक्तव्य लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क केला आणि पोलिसांना बोलवलं. आम्ही पोहोचेपर्यंत पोलीस सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले होते आणि पंचनामा उरकला होता. तेथील ग्रामस्थांच्या बरोबर बोलल्यावर लक्षात आलं की गेले अनेक दिवस त्या घरामध्ये काहीतरी वेगळं घडतं याची कुणकुण गावातल्या ग्रामस्थांना होती आणि काल दिवसभर त्या कुटुंबामध्ये दोन सहा वर्षापेक्षा लहान मुलांचा बळी दिला जाणार आहे अशी चर्चा गावामध्ये होती. अगदी इतकंच नाही तर दोन मुलं नाही मिळाली तर त्याच कुटुंबातील छोटा मुलगा असणारा जो आता सोळा वर्षाचा आहे त्या मुलाचा सुद्धा बळी दिल्याची शक्यता होती. आणि हे सगळं कशासाठी तर गुप्तधन मिळवण्यासाठी अशा पद्धतीची एका घटना घडते. या घटनेमध्ये कराडहून आलेले सात ते आठ जे पूर्व मांत्रिक आहेत किंवा भोंदू आहेत या लोकांचा समावेश आहे. ज्यावेळी लोकांनी त्यांच्या घरात प्रवेश केला त्यावेळी संबंधित सात आठ ते भोंदू आणि ती व्यक्ती हे दारू पित असलेले, सिगारेट ओढत असलेले पाहायला मिळाले.
खरं म्हणजे आज एका बाजूला विज्ञानानं अतिशय प्रगती केलेली आहे. भारत देश विज्ञानाच्या विविध क्षेत्रात मोठमोठी क्षितिज पादाक्रांत करत आहे आणि त्यावेळी आपल्या कोल्हापूरसारख्या पुरोगामी जिल्ह्यामध्ये असा नरबळी होण्यासारखा प्रकार घडतो हे अतिशय खेदजनक आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती असं नेहमी म्हणत आलेली आहे की आपण विज्ञानाची विचारसरणी घेत विचार विज्ञानाची करणी घेतलेली आहे, पण विज्ञानाची विचारसरणी घेतलेली नाही. हा विज्ञानाचा विचार शाळांमधून आणि समाजामध्ये रुजण्याची खूप जास्त आवश्यकता आहे. खरं म्हणजे या संपूर्ण बाबीमध्ये ज्या तरुणांना तत्परता दाखवून आमच्यापर्यंत ही बातमी कळवली आणि त्या गावच्या सरपंचांनी तसंच इतर काही सजग नागरिकांनी यात हस्तक्षेप केला आणि दोन लहान मुलांचा बळी जाण्यापासून वाचवलं, त्या सर्व सजग नागरिकांचं अभिनंदन केलं पाहिजे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की अशा प्रकारचा गुप्तधनाचा साठा, पैशाचा पाऊस किंवा पैसे दुप्पट करणं अशा कोणत्याही आमिषाला नागरिकांनी बळी पडू नये. अशा कुठल्याही घटना अति इंद्रिय दर्शवणाऱ्या किंवा चमत्कार वाटणाऱ्या कोणत्याही घटना घडत नाहीत. तर लोकांनी विज्ञानावर विश्वास ठेवावा, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवावा आणि अशा भोंदूबाबांच्या शोषणातून अमानुष आणि अघोरी गोष्टींपासून स्वतःचा बचाव करावा. धन्यवाद.